हे आपले साऊथ इंडियन कळशी म्हणतात याला, कोडम म्हणतात.
हा हा कोडम.
पितळेची कलई केलेली आहे, रेडी टू यूज आहे, म्हणजे आपण घेऊन घरी जाऊ.
कलई केलेली.
हा चालेल, वॉश केलं तरी पण चालेल, पितांबरीने घासू पण शकता.
हा, मीनाकारी डिझाईन आहे, हँडमेड जम्बो साईज मस्त वाटत.
डिझाईन मीनाकारी डिझाईन आहे, हँडमेड आहे डिझाईन पूर्ण. जम्बो साईज आहे,
हे बघा, असे घुंगरू 2 लिटरची साईज आहे.
त्याची साईज आहे.
मस्त आहे, कोणाला गिफ्ट वगैरे द्यायला पण छान आहे.
हा गिफ्ट वगैरे देण्यासाठी.
आहे छोट्यात छोटी आणि कढई, ह्याच्यात कढईमध्ये ही साईज कळते, पितळेची आहे हँडल. ह्याची काय किंमत? हा पूर्ण 10 टोपांचा सेट आहे ना, वन पीस आहे.
हा हा 10
मी आतूनही दाखवते आपल्याला. नमस्कार मंडळी, मी तुमची मुंबईची चेडवा. तांबे पितळेची भांडी म्हटलं की आपल्या सगळ्यांना असं आहे ना बघायला आवडतं, काय नवीन आहे, काय किंमत आहे. तर असाच आज मी छान व्हिडिओ करणार आहे. पण एक्झॅक्टली मी आहे कुठे? मी आहे दादर वेस्ट मध्ये. दादर वेस्ट मध्ये तुम्ही आल्यावर माझ्या मागे तुम्ही बघणार तर मागेच आहे कबूतरखाना. कबूतरखान्याच्या इथनं तुम्ही थोडे पुढे आलात की बाटा शोरूम लागतं. बाटा शोरूमच्या इथनं सरळ आलात तर तुम्ही समोर बघताय श्रीराम मंदिर आहे. त्या श्रीराम मंदिरकडनं सरळ आलात की हे शॉप येतं, ज्या शॉपचं नाव आहे Kamal Metal. आपण ह्या शॉप मध्ये आज खास तांब्या पितळेची भांडी पाहणार आहोत. या शॉपचा जो ऍड्रेस आहे, shop number 16, King Krest Shopping Centre, Bhawani Shankar Road, Dadar West, Mumbai. तर आज आपण खास इथे व्हिडिओ करतोय. व्हिडिओ स्किप न करता नक्की पूर्ण बघा आणि आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मग आता आपण पाहूया. अमन दादा आहे. याआधीही आपण या शॉपचा व्हिडिओ केलाय, तो खास हळदी कुंकासाठी स्टीलची भांडी 10 रुपयापासून यांच्या शॉपमध्ये मिळते. हाही व्हिडिओ केलाय, तो जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. आता खास आपण तांबे पितळ्यांच्या भांड्यांचा करतोय. दादा नमस्कार.
नमस्कार.
अच्छा दादा, तुम्हाला रिस्पॉन्स कसा आहे जो स्टीलच्या भांड्यांचा आपण व्हिडिओ केला होता?
नाही नाही, खूप चांगला रिस्पॉन्स आहे. म्हणजे दिवसात ना डेली 10 ते 15 कस्टमर येतात आहे.
हा,
ते नाही आले की आम्हाला ते फोनवर कॉन्टॅक्ट करतात की आम्ही तुमचा व्हिडिओ पाहिला आणि रिस्पॉन्स एकदम चांगला आहे.
अच्छा, चांगलं आहे ना?
हा हा हा
ओके, असं तुमचा भरपूर सेल होऊ दे. आता दादा आपण स्टार्टिंग ह्याच्यापासून करूया. हे स्टँड आणि ह्याच्या तांब्याचं मडकं आहे स्टँड वाला.
हा हा तांब्याचा मडकं आहे स्टँडवाला.
तर दादा हा किती लिटरचा आहे एक्झॅक्टली?
हा 5 लिटर कॅपॅसिटी आहे.
हा हा, 5 लिटरची.
कॅपॅसिटी अप्रॉक्स असते, 5 लिटरची कॅपॅसिटी वाले विथ स्टँड येणार आपल्याला.
हा, विथ स्टँड आहे. आणि आपल्याला फक्त स्टँड जरी तुमच्याकडे पाहिजे नसेल तर मिळून जाईल?
असं स्टँड हा कधी कधी मिळून जातं, म्हणजे ऑर्डर द्यावं लागतं.
हा,
असेल कंपनीमध्ये रेडी तर मिळून पण जातं आणि नसेल तर ते आपण मागवून देऊ तुम्हाला.
अच्छा, ओके. आणि ह्याला कसं नळ आहे का? फिटिंग कशी आहे?
हा नळ आहे, नळ हे पूर्ण पितळेचा नळ आहे आणि क्वालिटी वाईज एकदम बेस्ट आहे.
हा,
म्हणजे प्लास्टिक वगैरे नाही यूज केलेलं आहे, प्युअर ब्रासचा नळ आहे हा, स्टील फिनिशिंग केलेलं आहे.
क्लिअर.
आणि हे इकडे आपल्याला इकडे पुढे हे कंपनी फिटिंग होल आहे, याच्यावरती फक्त आपल्याला फिटिंग करायचं आहे नळ, त्याला आपोआप लागून जातं.
अच्छा, ओके, लागून जाईल. अच्छा, मस्त आहे हे माठ. आणि याची किंमत काय?
हे अशी याची किंमत आहे 2200 रुपयाला.
2200 रुपये.
पण काही जर कन्सेशन मिळेल का आपल्याला घेताना?
हा, कन्सेशन ते तुमचा व्हिडिओ कोणी बघून वगैरे आला किंवा तुमचा रेफरन्स दिला की आपण त्यांना काही ना काही कन्सेशन करून देऊ.
हा, कन्सेशन द्या, कारण बरेच जण असे आहे की त्यांना अशी रिक्वायरमेंट असते आणि आता पाणी पिलेलं पण आरोग्यासाठी, हेल्थसाठी बेस्ट आहे.
हा हा नाही नाही, बरोबर आहे, बेस्ट आहे, हेल्थसाठी सर्वात बेस्ट वस्तू आहे.
अच्छा, आता ह्या कळश्या आहेत का?
हा, हे आपले साऊथ इंडियन कळशी म्हणतात याला, कोडम म्हणतात, पितळेची.
हा हा, कोडम. हा,
याच्यामध्ये पण आपल्याकडे साईजेस आहे भरपूर, 3-4 साईजेस येतात याच्यामध्ये.
साईज आहे, म्हणजे 1 नंबर पासून साईज स्टार्ट होईल.
हा, 1 नंबर पासून स्टार्ट होते आणि मोठ्यात मोठी 5 नंबर साईज येते याच्यामध्ये.
ओके, आपण आता ही पाहतोय ही 3 नंबर आहे.
हा, ही 3 नंबरची साईज आहे, मीडियम साईज आहे.
अच्छा, आणि काय किंमत स्टार्ट होईल 1 नंबर पासून ते
हे कमीत कमी जे छोट्याली 1 नंबरची साईज आहे ती काय 1000-1200 पर्यंत स्टार्टिंग आहे.
1000-1200?
हा, हे जे साईज तुम्ही पाहताय याचे प्राइस आहे आपल्याला 1800 रुपयाला आहे.
हा, 1800 रुपये.
हा, हे 1800 रुपयाला आहे.
अच्छा, पण छान आहे, मजबूत आहे आणि क्वालिटी बेस्ट आहे.
क्वालिटी जाड आणि हे म्हणजे प्रॉपर जे साऊथ साईडचे लोक आहेत त्यांच्यासाठी जास्त प्रेफरन्स आहे.
हा,
ते लोक हेच कळशी वगैरे हेच घेतात.
हेच घेतात. खूप छान आहे. पहा, आपण पाहतो इथे.
याच्यामध्ये हे प्लेन आहे, आपल्याकडे डिझायनर वगैरे पण येतात याच्यामध्ये.
डिझायनर पण मिळतील.
हा हा, याच्यामध्ये आपल्याकडे कुकिंग हंडी आहे, विथ लीड येणार आपल्याला, कलई केलेली आहे, रेडी टू यूज आहे, म्हणजे आपण घेऊन घरी जाऊन डायरेक्ट जेवण वगैरे करू शकतो याच्यामध्ये.
अच्छा. कलई केलेली. हा, म्हणजे आपल्याला टेन्शन नाही, डायरेक्ट आपण स्टार्ट कुकिंग.
काय हा हा काय टेन्शन नाही, स्टार्ट कुकिंग आहे.
हा,
आणि क्वालिटी पण बघा किती जड आहे तुम्ही.
हो, क्वालिटी. याच्या साईज मिळेल आपल्याला
हा, याच्यामध्ये 4 साईजेस याच्यामध्ये पण आहे.
याच्यामध्ये पण आहे. आता ही जी साईज आहे ही मीडियम आहे की मोठी?
नाही, ही सर्वात छोटी साईज आहे.
छोटी साईज आहे. अच्छा, याच्यावर अजून आपल्याला 3 साईज मिळतील.
हा, अजून 3 साईज मोठ्या मिळतील याच्यामध्ये आपल्याला.
आणि ह्याची किंमत काय?
हे आपल्याला हंडी पडते 2800 रुपये, 2 लाख.
2800 रुपये.
हा
आणि सेट पण आपल्याला 4 हंडीचा घ्यायचा आहे तर?
हा, 4 हंडीचा सेट घ्यायचा जर सेट पण मिळतो, सिंगल सिंगल पाहिजे सिंगल साईज पण मिळते, आपल्या प्रेफरन्स अकॉर्डिंग आहे.
हो, खूप छान आहे, मस्त आहे ही पण. आणि दादा ही खोल पण असेल ना बरीच?
हा, हे डीप आहे आपल्या प्रॉपर बिर्याणी हंडी टाईप आहे.
डीप आहे. हो, मस्त. दादा, आणि मला आता तुम्ही कलईचा विषय काढलाय तर आता समजा आपण तुमच्याकडनं हे पात्र घेतलं आणि त्याच्यानंतर कलईचा काही इश्यू आला तर कसं आहे?
हा हा, कलई इश्यू येत नाही, म्हणजे हे जे कलई केलेली आपल्याला 3-4 वर्ष चालणार.
हा.
नंतर समजा तुम्हाला परत कलई करायची किंवा तुमचं जुनं सामान आहे त्याच्यावर कलई करायची तर आपण कलई करून देतो आमच्याकडे.
जुनं. अच्छा, देता तुम्ही
ते हा, कलई करून पॉलिशिंग करून सगळं करून मिळणार आपल्याकडे.
सगळं. आणि तुमच्याकडनं जर मी कलई करून घेतली एखाद्या भांड्याला तर मग ती कलई तरी किती वर्ष राहते?
हा हा हा,
काही काही असं असते की लगेच जाते.
ते जाते. नाही नाही, आपल्याचे जे वस्तू घेणार ना तुम्ही कलई करून, ते कमीत कमी तुम्हाला 2 ते 3 वर्ष राहणारच, तेवढी गॅरंटी आहे.
हा, राहणार. ओके, अजून काय आपण बघू शकतो?
याच्यामध्ये हे बघा, आपल्याकडे असं पितळेमध्ये देवासाठी केळीचं पान वगैरे आहे.
हा, केळीचं पान नैवेद्य वगैरे ठेवण्याचं.
गणेश चतुर्थीमध्ये सर्वात चांगली वस्तू आहे, म्हणजे देवापुढे आपण नैवेद्य ठेवू शकतो, काही पण करू शकतो.
हा
नाहीतर लहान मुलांना जेवण वाढवण्यासाठी पण चालतं हे.
हा हा, याची काय किंमत आहे?
हे आपल्याला 280 रुपीजला पडते.
280 रुपीजला.
हा, याच्यामध्ये पण साईजेस येतात, साईज According price.
साईजेस आहेत. Okay.
याच्यामध्ये मग हे बघा, पितळेचं चहा बनवण्याचं भांड आहे.
हा हा,
हे पण आपल्याकडे कलई केलेलंच आहे.
मला वाटतं हे पितळेचं नाही, कारण गरम होईल मग.
नाही, हे पितळेचं नाही, हे स्टील हँडल आहे.
हा, प्लास्टिक लावलंय.
वरती हे प्लास्टिक लावलेलं आहे, कारण गरम होऊन ते चटका नाही लागणार त्याच्यासाठी.
अच्छा, आणि ह्याच्यापेक्षा मोठी साईज पण मिळेल, जसं आपण बाहेर चहा पितो स्टॉलवर वगैरे तर मिळून जाईल ना?
हा, याच्यामध्ये साईज मिळणार. हा हा, मिळून जाईल, मिळून जाईल, मोठी साईज पण मिळून जाईल याच्यामध्ये.
आणि ह्याची किंमत काय?
हे तुम्हाला काय पडतं 950 रुपीज पर्यंत.
950 रुपीज.
हा, 950 पर्यंत.
पण आपल्याला काही कन्सिजन मिळेल ना?
हा हा हा, मी सांगितलं ना अगोदर की तुमचा व्हिडिओ बघून कोणी आलं आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही व्हिडिओ बघून आलो, तर त्यांच्यासाठी काही ना काही आपण कन्सेशन करून देणार.
हा, अच्छा, हा, कन्सेशन करून घेऊ. आता आपण हे आरती थाली बघूया दादा.
हा, हे बघा, हे पूजेची आरती ताट आहे.
हा, ही पूर्ण पितळेमध्ये आहे ना?
हा, प्युअर पितळ आहे आणि हे मीनाकारी डिझाईन केलेली आहे आपल्याकडे, म्हणजे डिझाईन जशी आहे तशीच राहील.
हा, तशीच राहील ना? हे वॉश केलं तरी चालेल?
हा चालेल, वॉश केलं तरी पण चालेल, पितांबरीने घासू पण शकता, सगळं करू शकता तुम्ही याच्यामध्ये.
हा, अच्छा. आणि मोठा आहे करंडा तसा.
हा, याच्यामध्ये फक्त हे बघा, असे करंडे वगैरे पण आहे आपल्याकडे डिझायनर मध्ये.
हा, डिझाईन. मला ह्याची किंमत सांगा काय?
हे आपल्याला 650 रुपीजला आहे.
650 ला.
हा, याच्यामध्ये पण साईजेस आहे.
अच्छा दादा, शुअर हे जाणार नाही ना?
नाही जाणार, नाही जाणार.
ओके, ते दादा आपल्याला गॅरंटी पण देतात आहे, नाही जाणार.
हा, याच्यामध्ये आपल्याकडे साईजेस पण आहे वेगवेगळी, लहान मोठी.
आणि याच्यात लहान मोठी, हे मीडियम असेल माझ्या मते.
हा, साईज येते त्याच्यात. हे मीडियम साईज आहे.
ओके, आणि हा करंडा आहे तो?
हे बघा, हे असे करंडे, हे 2 वाले, हे 3 वाले, हे 120 रुपये पर्यंत काय पडतो.
हा, हा 120 रुपयाला आहे.
हो, पितळेचं आहे.
अच्छा, छान. आणि हा
हे वाला जो आहे हा 250 रुपीज पर्यंत पडेल.
250. याच्यात 3 फण आहेत, हे 2 वाले आहे.
हा, हे 3 वाले आहे, हळद कुंकू आणि त्याच्यासाठी.
अच्छा, आणि हे ऍपल मध्ये आहेत ना? ऍपल सारखे शेप मध्ये.
हा, हे ऍपल शेप आहे.
ओके,
ह्याच्यामध्ये मग आपल्याकडे देवासमोर ठेवण्यासाठी असे लहान देवगडू वगैरे आहे.
हा, ओके,
हे बघा, हे असे छोटे गडू आहे. मग हे गडू आणि पेला आहे देवाच्या पुढे ठेवण्यासाठी.
हा, छोटे छोटे पेल आहे. याची काय किंमत आहे दादा?
हे वाला छोटा वाला जे आहे हे 150 रुपयाला आहे, मीडियम साईजचा आहे.
छान आहे.
याच्यामध्ये हा शंकरपिंडी वगैरे सगळ्यासाठी, सकाळी नाही तर सूर्यपूजन करायचं त्याच्यासाठी पण चालतं आपल्याला.
शंकराच्या पिंडीवर वगैरे दूध आणि अभिषेक वगैरे करण्यासाठी छान वाटतं छोटा. त्याच्यासाठी पण आहे. हो, सूर्याला जल अर्पण करतो तेव्हा.
हा, जल अर्पण करू शकता आपण त्याच्यामध्ये.
हो. आणि हे जे येते?
हे आपल्या देवगडू आहे, हे आपल्याला हे 100 रुपयेपर्यंत काय पडतं.
हा, 100 रुपये.
हे म्हणजे खाली गडू आणि वरती पेला आहे, दोन्ही प्युअर कॉपरची वस्तू आहे.
कॉपरची वस्तू आहे. आपल्याला आता हळदी कुंकासाठी पण देण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे.
हा, हळदी कुंकवासाठी देऊ शकता आपण.
मस्त आहे हे पण ऑप्शन.
याच्यामध्ये बघ एक
आता दादा हा एक मला दिवा पहिला दाखवा.
हे बघा, हे ग्लासवाला दिवा आहे.
हा,
हा सर,
अच्छा, याच्यावर लाकूड आहे.
हा, हे लाकूड झाकण, हे झाकण गरम होतं ना, तर हे पकडण्यासाठी याला खाली स्टँड आहे, म्हणजे हाईट एकदम फ्लॅट नाही आणि क्वालिटी वाईज पण आहे, एकदम हेवी क्वालिटी आहे.
हा, हो, स्टँड पण दिलंय. हेवी. आणि याच्या डिझाईनही छान आहे, बारीक मीनाकारी डिझाईन आहे, हँडमेड पूर्ण.
हा, हे डिझाईन मीनाकारी डिझाईन आहे, हँडमेड आहे डिझाईन पूर्ण.
मला आवडला हा दिवा. याची काय किंमत बोला?
हा 600 रुपीज आहे दिवा.
600. आणि याच्यात साईज मिळेल?
साईजेस आहे, भरपूर साईज आहे याच्यामध्ये.
भरपूर साईज आहे.
दादा, आपण विदाऊट आहे ना ग्लास वाला पण एक मोठा दिवा येतो, तो पण दाखवा ना आम्हाला.
हा, विदाऊट ग्लास वाला पण आहे ना. हे बघा, हे आपल्याकडे हे विदाऊट ग्लास मध्ये दिवा
हा, एवढा मोठा, ते जास्त वेळ
जम्बो. हा, हे म्हणजे नवरात्रीसाठी किंवा गणेश चतुर्थीसाठी त्याच्यासाठी हे चालतं आपल्याकडे.
किंवा हा जास्त यूज होतात हे.
हा, 24 तास राहणारे दिवा आपल्याला, एकदम जम्बो साईज आहे.
जम्बो साईज मस्त वाटतोय हा, आणि हेवी पण तेवढाच आहे.
हा, हे सेम.
मी दोन्ही दाखवते, हा ग्लास वाला आहे आणि हा जम्बो साईज मधला दिवा आहे, जो म्हणजे प्रत्येक जणांना वाटतं की आपली ज्योत अखंड राहावी, जास्त वेळ राहावी, त्यासाठी हा दिवा आहे.
हा, अखंड दिव्यासाठी.
याची काय किंमत आहे दादा?
हे याची किंमत आहे आपल्याकडे 550 रुपीज आहे.
550 रुपीजला आहे आणि हेवी पण तसाच आहे. तुम्ही आलात ना व्हिडिओ बघून तर दादांना नक्की सांगा. आणि हा दिवा तुम्ही नाही घेतला तरी चालेल, पण एकदा नक्की बघा, मस्त आहे.
याच्यामध्ये दिव्यामध्ये आपल्याकडे अजून समईमध्ये दिव्यामध्ये अजून व्हेरायटीज आहे, मी तुम्हाला दाखवतो, थांबा.
हा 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 व्हरायटीज आहे. हा. हे छोटे करंट आणि अगरबत्ती स्टँड आहे.
हे अगरबत्ती स्टँड आहे.
अच्छा, हे अगरबत्ती स्टँड आहे.
हे आपल्याकडे कमलवाली समई आहे, कमल शेप मध्ये आहे.
कमालवाली मस्त आहे.
एक
दादा, मला ह्याची किंमत सांगा.
हे वाला जे स्टँड आहे हे 120 रुपीजला आहे.
120, पण ह्याच्यात पण आपण थोडं कमी जास्त करू.
हा, आणि याच्यामध्ये एक दोन शेप अजून येतात, ते पण आपल्याकडे मिळून जाईल तुम्हाला व्हेरायटी मध्ये पाहिजे तर.
हा हा बरोबर.
एक असा हा कमल सारखा दिवा आहे, हा आपल्याला काही 300 पर्यंत पडतो.
याचे हा हा
याच्यामध्ये पण साईजेस आहे, अकॉर्डिंग टू साईज जे असेल त्याच्या हिशोबाने प्राइस लागेल तुम्हाला जे आहे.
त्याच्या हिशोबाने. खूप सुंदर आहे पण कमळामध्ये ही समई छान दिसते.
हे बघा, हे आपल्याकडे एक हे लामण दिवा आहे, छोटा लटका दिवा, घर कोणाच्या हा देवाच्याही लावू शकता, नाही तर छोटा घर मंदिर असतं बिल्डिंग मध्ये वगैरे, तिकडे पण आपण लावू शकता.
हा, लामण दिवा असा लटकनवाला देवाऱ्याच्या इथे वगैरे आपण लावू शकतो. हा, तर छान वाटतोय. याची काय किंमत आहे दादा?
याची किंमत आहे 350 रुपीज आहे.
350.
हा, याच्यामध्ये हा
अच्छा, छान आहे हा पण हेवी आहे. पण दादा, मी काय विचारते, ही जी साखळी आहे याच्यात ज्यावेळी आपण लावणार थोडस हेवीनेस अजून होणार तर काय होणार नाही?
हा हा पण काही नाही होणार, ते साखळी वजन घेणार, म्हणजे जेवढं दिवा आहे ते वजन घेईल.
वजन घेईल ना?
आणि समजा तुमची कधी साखळी तुटली पण तर आमच्याकडे एक्स्ट्रा स्पेअर मध्ये राहते कधी, तर तुम्हाला पाहिजे तर ते पण मिळू शकते आपल्याला.
हा, अच्छा, आम्हाला बदलून मिळेल.
हा हा मग हा, दुपार ते हे बघा, समई वगैरे आपल्याकडे पण आहे, लग्नामध्ये देण्यासाठी किंवा पूजे वगैरे मध्ये देण्यासाठी असे मोरवाले डिझाईनचे समई आहे.
आता हे दुपारती दुकान. हा हा हा, मोरवाली डिझाईनची प्लेन वाली पण आहे.
एक हे बघा, हे अशी प्लेन वाली डिझाईन पण आहे आपल्याकडे.
प्लेन वाली खूप छान दिसते, ही खूप हेवी पण आहे.
हा, ही हेवी आहे आणि हे 7 वातवाली आहे, हे 5 वातवाली आहे.
हा, 7 वाली. याची काय किंमत आहे? 7 वात
ही 7 वातवाली आपल्याला ना 1800 रुपयाला जोडी पडते.
जोडी पडते
हा, आणि ही जी आहे ही आपल्याला 950 रुपयाला जोडी पडते.
900 पण ह्याच्यामध्ये जर आपण जोडी घेतली 1800ची, आपल्याला रिझनेबल मध्ये द्या.
हा, 1800ची. हा हा
पण ही दुपारची पण आहे, छान आहे, नाजूक अशी मस्त वाटते. ह्याची काय किंमत आहे दादा?
याची किंमत आहे तुम्हाला 350 रुपीजला आहे.
350 रुपीजला.
हा, 350ला आहे. आणि हँडल पण लाकूडचं आहे, तर ते गरम वगैरे होणार नाही आणि चांगलं राहील तुम्हाला, जाडवाला एकदम.
अच्छा, लाकूडचं. चांगलं राहील, जाड वाला. दादा, आणि हा जो करंट आहे ना, हा पण दाखवा जरा.
हा,
चुन्यामध्ये छान वाटतो. ही प्लेट पण छान आहे, मस्त.
हा, हे जे मी मोठी साईजची पूजा ताट सांगत होतो ना, हे मोठी साईज आहे आणि डिझाईन पण वेगळी आहे.
हा हा, ह्याच्यामध्ये बरेच आहे, पण ह्याच्यामध्ये मीनाकारी वर्क नाहीये.
नाही, हे हॅमरिंग केलेलं आहे, हे मीना वर्क नाहीये, हे हॅमर केलेलं आहे.
हॅमर केलेले आणि समजून येत आपल्याला ते.
हा, आणि हे साईडला याला घुंगरू पण लावलेले आहे, म्हणजे ते चांगलं पूजा.
अच्छा, मी हे ओपन करून दाखवते, मला आवडेल हे.
हा हा, करा ना बघा.
ही एक मस्त थाली आहे. तुम्ही आतमध्ये डिझाईन बघा. ह्याच्या आधी जी मी दाखवलेली मीनाकारी वर्क वाली होती, ही प्युअर हॅमरिंग केलेली आहे थाली. इथे दिवा आहे, छोटीशी वाटी आहे, काहीतरी बाप्पाला आपल्या गोड ठेवण्यासाठी अगरबत्ती स्टँड आहे आणि हा करंडा आहे हळदी कुंकाचा आणि मोठा आहे तसा. आणि तुम्ही साईडला बघणार ना तर याला मस्त असे घुंगरू आहेत. हे बघा, असे घुंगरू आहेत सगळे. आणि मी अजून एक तुम्हाला दाखवेन बॅक एंडने. मी हॅमरिंगचं तुम्हाला सांगितलं. ही पाचची साईड आहे पूर्ण या ताटाची. हे बघा. दादा, ह्याची काय किंमत आहे?
याची किंमत आहे 650 रुपये.
650.
याच्यामध्ये पण साईजेस आहे भरपूर, 3-4 साईज याच्यामध्ये पण तुम्हाला मिळून जाईल.
3-4 साईज. ओके.
हे बघा, हे तुम्ही हळदी कुंकूचं करंडा म्हणत होते ना, 4 तोंडवाला असं.
हा हा, 4 वाला. हा हळदी कुंकाचा करंट आहे 4 वाला, मस्त आहे.
हा, हे 4 वाला आपल्याला 130 रुपीज आहे.
ह्याची काय किंमत आहे?
हा, 130 रुपयाला आहे.
130 रुपयाला. अच्छा, आणि जास्त क्वांटिटी मध्ये घेतले 100 पर्यंत?
100 नाही, पण जे काय असेल आपल्याला ते 110 115 पर्यंत करून मिळून जाईल तुम्हाला.
हा, करून मिळेल. हो. तर आता आपण बॉटल बघूया.
हा, आता तांब्यामध्ये तुम्हाला बॉटल्स मध्ये पाहिजे नाही, बघा एक अशी हे कलरिंग वाली आहे.
हा, हे काय मटेरियल वरती येते?
हे कलर कोट आहे.
कलर कोट आहे, पण हे वॉश वगैरे केल्यावर
नाही, वॉश केल्यावर जाणार नाही ते, म्हणजे राहणार असं काय घासायचं नाही कात्या वगैरे नाही, फक्त नॉर्मल वॉटर वॉश केलं की ते राहील.
हा राहील नॉर्मल.
आतून प्युअर, बाहेरून आतून पूर्ण प्युअर कॉपर आहे.
प्युअर कॉपर आहे आतून, आपण पाहतोय इथे पूर्ण कॉपरच आहे.
एक हे बघा, असे हे हॅमरिंग वाली पण आहे.
हॅमरिंग वाले. पण हॅमरिंगचं कसं होतं, कधी कधी हे रबर आहेत ना ते खराब नाही होत.
नाही, ते खराब नाही होत. ते अगर जरा समजा खराब पण झाले ना तर स्पेअर मध्ये मिळून जातात ते.
हा, अच्छा, म्हणजे जर खराब झाले तर मला मिळतील,
हा हा, आमच्याकडे नाही तर कुठेतरी पण तुम्हाला ते मिळून जाईल रबर, असं नाही की नाही मिळत, सगळ्या ठिकाणी.
मिळून जाते. हा, पण कसं होतं, आपण जरी नाही वापरलं, मुलांना दिलं ना तर त्यावेळी ते लूज होऊन जातं कधी कधी, म्हणून मी बोलली.
हा हा, याच्यामध्ये हे काही प्लेन वाली पण आहे बॉटल.
हा, ही वाली ना?
हे बघा, हे प्लेन वाली आहे, एक अशी हाफ हॅमरिंग वाली आहे.
हा, ही प्लेन वाली. अच्छा दादा, तुम्ही मला ह्याची किंमत सांगा या बॉटलची.
आता हे जे कलरिंग वाली तुम्ही बघितली ना, ही आपल्याला 850 रुपीजला बॉटल पडते.
हा, अच्छा, 850 ला. ओके, 450.
ही जी प्लेन वाली आहे ही 450 पर्यंत आहे.
आणि ती वाली?
आणि ही जे हॅमरिंग वाली बघताय तुम्ही, ही आपल्याला 650 रुपीजला आहे. असं
650 ला. अच्छा, मी प्राइसही सांगते भांड्यांबरोबर, असं नको की चुकून कुठला राहिला तर तुम्ही शॉपमध्ये आला तुम्हाला नक्कीच कळेल.
त्याच्यामध्ये हे
दादा, हे आता छोट आहे.
हा, हे आपला किचन जार किंवा बेडरूम जार म्हणतात.
बेडरूम जार
म्हणजे कुठे डायनिंग टेबलवरही ठेवू शकता, किचन मध्ये ठेवू शकता, मग बेडरूम मध्ये पाहिजे रात्री बेडरूम मध्ये भरून ठेवू शकता आणि सकाळी तुम्ही वापरू शकता.
ठेवू शकतो. वापरू शकतो.
पाणीसाठी सर्वात बेस्ट वस्तू आहे.
बेस्ट आहे. आणि अच्छा, ही छोटी जी आहे ह्याची काय किंमत आहे?
हे छोटी साईज आहे, हे मोठी साईज आहे. ही छोटीवाली 450 पर्यंत आहे, ही मोठी जी आहे ही 600 पर्यंत आहे.
450. आणि ही मोठी आहे ती? दादा, पण हे असं काळं पडलंय.
हे तर म्हणजे बाहेर ठेवून सॅम्पल मध्ये ठेवलेलं ना त्याच्यासाठी.
अच्छा, हे सॅम्पल वाला पीस आहे.
हा, हे फ्रेश पीस तुम्ही काढलं की बघा एवढं शायनिंग आहे, प्युअर कॉपरचं आहे.
ओके. हा, कारण कसं क्वेरी पण मी स्वतः युज करते, म्हणजे मला हे प्रश्न पण असतात.
हा, नाही नाही, तांब्याची प्युअर तांब्याची वस्तू कधी पण तुम्ही घेणार ना, ते एका टाइमानंतर ते काळीच पडणार.
हा, प्राइस पण.
आणि समजा तुमच्या म्हणजे हे सिग्निफिकंट आहे की हे वस्तू जी आहे प्युअर कॉपरची आहे, काही मिक्सिंग वगैरे नाही आहे याच्यामध्ये.
अच्छा, ठीक. नाही. ओके. आणि ही जी आहे ती दादा?
हे आपल्याला हाफ हॅमर बॉटल आहे 750 रुपीज पर्यंत. आणि हे लेकर कोट आहे, हे तुम्हाला काला नाही पडणार.
सेवन लेकर आहे पूर्ण.
हा, हे वरतून लेकर कोट केलेलं आहे.
हा, हो, आणि छान आहे इथनं पण, म्हणजे असं काही अडकणार पण नाही इथे.
नाही नाही,
ही एक बॉटल छान आहे, म्हणजे आपण जर कुठली वस्तू घेतोय तर विचार करतो की खराब नाही होणार. इथे मी जसं बोलली रबर वगैरे कधी खराब होतात, तसं नाही. ही छान आहे बॉटल्स. याची काय किंमत आहे?
750.
750. ओके दादा, आपण हा एक बघूया ग्लास.
हा मोठी साईज मध्ये बेडरूम जार आहे आपण.
हा,
हा विथ ग्लास आहे तुम्हाला, याच्यामध्ये विथ ग्लास येणार तुम्हाला हे.
अच्छा, हा विथ ग्लास आहे. ओके, पण मोठा आहे चांगला, 2 लिटरची साईज आहे.
हा साईज मोठा आहे, 2 लिटरची साईज आहे.
आणि हा त्याचा ग्लास आहे.
हा ग्लास आहे त्याचा.
ठीक. याच्यात पाणी जरी रात्रीचं भरून ठेवलं सकाळी मस्त बेस्ट आहे.
हा बेस्ट आहे ते, आपल्या हेल्थ साठी वगैरे पण एकदम चांगली वस्तू आहे.
हो, चांगली वस्तू. तो एक बघूया आपण.
याच्यामध्ये हे बघा, आता हे नवीन असं कळश टाईप आलेलं आहे, ठसेवाला पूर्ण.
हा कलश टाईप मस्त आहे, ठसेवाला. मला आवडेल हा पण दाखवायला. मस्त आहे. हा एक गावी असतो ना आपल्या मोठा हंडा, त्याप्रमाणेच आहे. मस्त आहे. ह्याची काय किंमत आहे दादा?
हे आपल्याला पडतं 450 रुपयेपर्यंत, 450 रुपीज पर्यंत.
450. मस्त आहे, कोणाला गिफ्ट वगैरे द्यायला पण छान आहे.
हा गिफ्ट वगैरे देण्यासाठी पण आहे आणि घरच्यासाठी पण आपल्याला कामी येत आहे.
हा, हो, मस्त आहे. आता आपण ते बघूया दादा.
हे बघा, हे आपल्याकडे गंगाळ आहे, म्हणजे देवपूजासाठी किंवा घराबाहेर डेकोरेशन करण्यासाठी तुम्हाला पाहिजे तर असे साईजेस आहे याच्यामध्ये.
हा हा हा, साईजेस आहे. काय किंमत आहे आणि याची?
हे छोटी साईज, ते एकदम छोटीवाली जी आहे ती 500 पर्यंत आहे.
500 स्टार्टिंग आहे.
500 पासून स्टार्टिंग आहे, नंतर तुम्ही जसं साईजेस घेणार. हे सर्वात छोटी साईज आहे आणि हे आपल्याकडे म्हणजे मोठ्यात मोठे, याच्यापेक्षा मोठे पण येतात, जे आपल्याला बाहेर तुम्ही गेले रेस्टॉरंटच्या बाहेर तुम्ही बघणार ते मोठे, ते फुल, हा हा तसेवाले पाहिजे किंवा लग्नामध्ये गेल्या तर तिकडे असतात ना तसे मोठेवाले पाहिजे, ते पण आपल्याकडे मिळून जाईल तुम्हाला.
मोठ्यात ते मोठे सजावट वगैरे करतात त्याप्रमाणे पण तसे. ओके. आता हे तुमचं होलसेलचं शॉप आहे. जर ऑर्डर दिली आम्ही आणि मग तुम्ही तसंही बनवून आम्हाला देऊ शकता.
हा, हे आमचं होलसेल. हा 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 ऑर्डर दिली तर असं मोस्ट प्रॉबेबली तर सगळं स्टॉक रेडीच असतं.
हा, रेडीच आहे,
जर नाही असेल तर आम्ही तुम्हाला कंपनीमधून मागून पण देऊ शकतो.
मागवून देऊ शकतो.
याच्यामध्ये एक आपल्याकडे पितळेमध्ये पण आहे, हे बघा, हे पितळवाले फ्लॅटवाले.
हो. हा, पितळ फ्लॅट वाले. याच्या साईज मी बघितल्या बऱ्याच आहे तुमच्याकडे.
हा, म्हणजे भरपूर साईज आहे याच्यामध्ये.
तिथे पण तुम्ही ठेवलंय त्याप्रमाणे.
हा, ते सर्वात मोठे आहेत. हे छोट्यापासून सुरू होतं आणि ते एकदम मोठे साईज आहे आपल्याकडे, सगळ्या साईजेस मिळून जातात.
हा, सुरू होतात. दादा, आणि मोठ्यात मोठी जी समई असते हेवी मध्ये, त्याची काय किंमत असेल एकंदरीत आता?
हा, ते अकॉर्डिंग टू साईज, म्हणजे 3 फूट 4 फूट जसं तुम्ही घेणार.
अच्छा.
आता समजा 3 फूट साधारण ते तुम्ही समय घेतली ना, तर ते आपल्याला काही 6,000 6,500 पर्यंत जोडी पडून जाते.
हा हा. अच्छा, जोडी पडेल.
त्याच्यामध्ये मग तुम्ही जसं घेणार 2 फुटाची, 2.5 फुटाची किंवा 4, 5, 6 फूट, माझ्याकडे मोठ्यात मोठे 8 फूट ते 10 फूटवाली पण समय मिळून जातात ते.
अच्छा, म्हणजे आपण 10 फूट पर्यंत तुमच्याकडे मिळून जाईल.
एक हा, एकदम मोठे मोठे जे पंडालमध्ये वापरतात ना, तसे पाहिजे तसे पण मिळून जातात आपल्याकडे.
हा, तशी. आणि ह्याची किंमत काय आहे?
हे याची स्टार्टिंग प्राइस आहे आपल्याकडे 550 पासून.
550 बरोबर. मग ह्याच्या साईज आपण घेऊ त्याप्रमाणे.
हा हा, जशा साईज घेणार त्याच्याप्रमाणे रेट आहे.
हा, ओके दादा, आता आहे ना आपण टोप बघूया इथे.
हा, या ना. हे बघा, हे आपल्याकडे असं जुन्या पितळेमध्ये तुम्हाला लंगडी टाईप टोप आहे.
हे टोप पण आहे. हा, लंगडी आहे ही. हा, फ्लॅट पण
हे असं फ्लॅटमध्ये लंगडी टाईप आहे.
मस्त.
हे आपल्याकडे असे कढाई आहे, हँडलवाली आणि विदाऊट हँडल दोन्ही मिळून जाईल.
वाव, कढई छान आहे ही. मस्त आहे. हा बघा, ही लंगडी आहे छोट्यात छोटी आणि कढई, ह्याच्यात कढईमध्ये ही साईज आहे छोटी.
हा, कढाई ही छोटी साईज आहे, याच्यामध्ये मग तुम्हाला अजून मोठी मिळून जाईल. विथ हँडल पाहिजे तर विथ हँडलवाली पण आपल्याकडे कढाई आहे.
हा, पण ही हँडल वाली असली की हँडल थोडे हलतात ना दादा?
नाही, हे फिक्स रिबीट हँडल आहे, म्हणजे स्क्रू फिटेड नाही आहे.
हा, ओके.
हे तुम्ही इकडे बघणार ना, हे रिबीट मारलेले आहे, तर हे हँडल हलणार नाही आपल्याला.
हो, मला
जसे आहे ते
मी का विचारलं, आपण कसं घाईघाईत असतो, कधी कधी हँडल लूज होतात, तर आपण बघतो ना बाकीच्या कड्यांमध्ये इथे स्क्रू असतो, याला इथे स्क्रू नाही, रॅबिट मारलेले आहे, म्हणजे डायरेक्ट अटॅच आहे ना ते, डायरेक्ट फिटिंग आहे, खराब नाही होणार अशी आहे.
डायरेक्ट फिटिंग हा, हे कधी हलणार नाही, तुम्हाला कधी खराब नाही होत. आणि याचं एक आहे ना की हे जे हँडल आहे ना, हे पण पितळेचे, स्टील हँडल नाही आहे.
पितळेचे, हो ते कळते, पितळेचे आहेत हे हँडल. ह्याची काय किंमत?
हे आतलं आपल्याला कढई पडते 1350 रुपये पर्यंत.
1350.
याच्यामध्ये पण साईजेस येतात.
आणि छोट्या छोटी तुम्ही किती किंमत सांगली?
छोट्या छोटी ती जी आहे ती 850 रुपयाला.
850.
याच्यामध्ये मग तुम्हाला टोप वगैरे पाहिजे तर हे बघा, आपल्याकडे एवढे छोटे पासून म्हणजे एकदम छोटेपासून एकदम मोठ्यापर्यंत टोप अवेलेबल आहेत.
हा हा, छोट्या टोप. टोप म्हणजे ह्याच्यामध्ये जवळजवळ आपल्याला साईज वाईज सगळे घेऊ शकतो आपण.
हे आता हा, हे आपले कमीत कमी आपल्याला 10 टोपांचा सेट आहे हा.
सेट आहे ना हा, पूर्ण 10 टोपांचा सेट आहे.
हा हा, 10 टोपांचा सेट.
आणि सिंगल जर आपल्याला छोटा घ्यायचा, याची किंमत काय दादा?
हा, ते छोटावाला 450 पर्यंत आहे. हा,
450 पासून स्टार्ट होईल. ओके. आणि हे सर्व आहेत ते?
हे आपल्याला हंडा कळशी आहे.
हा,
हे बघा, याच्यामध्ये हे आपली नॉर्मल, हा, हे पूजेसाठी चालते तशी कळस आहे.
ही प्लेन वाली आहे ना? हा, नवीन आहे.
हे आपल्याला नवीन आले आता, हॅफ हॅमरिंग आहे, म्हणजे मधून हॅमरिंग आहे आणि साईडला आणि वरती खाली प्लेन आहे.
हा हा, प्लेन आहे ना, ही आपण काढून दाखवू बरं.
हा
याच्यात प्लेन पण मोठ्यांमध्ये मिळतील ना?
हा, याच्यामध्ये पूर्ण प्लेन पाहिजे, पूर्ण प्लेन पण मिळतो.
हो.
हा, छान वाटते खूप. आपण पाहू शकतो इथे, खूप छान वाटते.
आणि हे सगळं वन पीस आहे, कुठेही जॉईंट नाहीये, काय नाही, पूर्ण जे आहे वन पीस.
नाही ना, पूर्ण वन पीस आहे. मी आतूनही दाखवते, आपल्याला कळतं लगेच. पूर्ण वन पीस आहे. बॅक साईडने पण पहा. याची काय किंमत आहे आणि?
हा फक्त हंडा आपल्याला 1800 रुपयेपर्यंत पडतो.
1800 मध्ये.
याच्यामध्ये प्लेन वाला घेतला तर तो कमीला पडेल आपल्याला.
अच्छा.
असं.
आणि दादा, आता तुमच्याकडे बरीच भांडी आहेत, तांबा पितळ, तसं काशाचं पण मी मागे तुमच्याकडे ताट पाहिलेलं.
हा, भरपूर. हा, काशाचं पण आहे ना, काशाचं ताट आहे ना.
हा, तसं एक मला दाखवा. म्हणजे आपलं पूर्ण ह्या शॉप मध्ये तुम्ही आलात ना, तांबा, पितळ, कास्य सगळं काही तुम्हाला इथे मिळून जाईल. हे कास्याचं ताट आहे, हेवी पण तसंच आहे ऍक्च्युली. दादा, हे कास्य मला कळालं एकच आहे, पण तुम्ही एकदा सांगा, हे ओरिजिनल कास्य आहे?
हा, हे ओरिजिनल कासव आपल्याला ओळखी एक असते की त्याचं वजन जे आहे ना नॉर्मल पित्तल ताटपासून जाड येणार, क्वालिटी हेवी येणार आणि पाठीमागून आहे ना तो थोडा ब्लॅकिश असेल, नवीन नवीन असेल तोपर्यंत ब्लॅकिश असेल.
वजन. हा, ब्लॅकिश असतो. हा, सिग्निफिकेशन.
ते त्याचं हे आहे की सिम्बॉल आहे की तुम्ही हे प्युअर कास्याची वस्तू आहे. नाहीतर काय आहे, खूप लोक काय करतात, आतून बाहेर पूर्ण पित्तलचे जे ताट असते ना ते काशा बोलून पण विकतात, पण तसं नाहीये.
अच्छा. हा, पितळ विकतात.
हे जे आहे ना हे याचं प्युअर कास्याची वस्तू आहे.
ओरिजिनल आहे, हे प्युअर काश्याची वस्तू आहे. पाठून पूर्ण काळी असते आणि आपल्याला कळतं ही कास्याची वस्तू आहे. आणि पुढून अशी चकाकते थोडी.
याच्यामध्ये आपल्याकडे ग्लास, वाटी, स्पून पूर्ण सेट पाहिजे तुम्हाला जेवणासाठी तर तसा सेट पण अवेलेबल आहे आपल्याकडे.
आहे ना.
पितळेमध्ये पण आहे आणि काशामध्ये पण आहे, दोन्ही ऑप्शन आहे आपल्याकडे.
म्हणजे आता आपल्या ह्या शॉप मध्ये तांबा, पितळ, कास्य, स्टीलचे तर व्हरायटी बरीच आहे, अल्युमिनियमची पण बरीच आहे.
सगळं. हा, स्टील मध्ये पण आहे सगळं असं.
इच अँड एव्हरी आपल्याला एकाच ठिकाणी मिळून जाईल.
हा हा, तुम्हाला किचन अप्लायन्सेस म्हणा, कुकर म्हणा, मिक्सर म्हणा, तुम्हाला जे काही घरच्यासाठी वस्तू जे निडेड असतात ना एक नॉर्मल बेसिक किचन मध्ये, ते सगळे आपल्याकडे अवेलेबल मिळणार तुम्हाला.
हा, सर ठीक आहे. याची किंमत किती आहे?
हे आहे आता हे नॉर्मल ताट आहे जे हे 550 रुपीज पर्यंत पडतं.
550 पर्यंत. ओके.
व्हिडिओमध्ये आपण सगळं काही कव्हर नाही करू शकत, पण हा भरपूर अजून तर भरपूर भांडी राहिली पण आहे.
हो, बरीच भांडी आहेत. हो, व्हिडिओ पण आपला मोठा होईल.
हा, पण तुम्ही त्याच्यासाठी काय आहे, तुम्ही एकदा आपल्या शॉपमध्ये व्हिजिट केलं ना तर तरी तुम्हाला एकदा कळेल की आपल्याकडे केवढी व्हेरायटी आणि खूप चांगली चांगली वस्तू मिळणार आणि सगळी प्युअर आणि ऑथेंटिकेटेड वस्तू आहे.
हा. हा. हो.
काही मिक्सिंग नाही मिळणार, काही कसं नाही की अरे हे पितळ म्हणून आपल्याला काही पॉलिशवाला दिलं की तसं काही नाही आहे. तर तुम्ही एकदा आपल्याकडे नक्की व्हिजिट करा आणि तुम्ही जर समजा व्हिडिओ बघून आलाय आणि तुम्ही आम्हाला सांगितलं की बाबा आम्ही हे तुमचा व्हिडिओ बघून आलाय, तर आम्ही तुम्हाला स्पेशल कन्सेशन वगैरेही करून देऊ तुम्हाला.
ओके. हा. अच्छा, हे आता आपलं शॉप आहे दादर वेस्टला उतरलं की कबूतरखाना आहे, थोडं पुढे आलं की बाटा शोरूम आहे, बाटा शोरूमच्या पुढे श्रीराम मंदिर आहे आणि हे लास्ट जर तुमचं शॉप आहे ते Kamal Metal.
हा, दादर वेस्टला, हा बरोबर, हा Kamal Metal आहे. म्हणजे स्टेशनला तुम्ही उतरले की मॅक्सिमम तुम्हाला 5 मिनिट्स वॉकिंग मध्ये तुम्ही आमच्याकडे पोहोचून जाऊ.
हा, पोहोचू.
हा हा, आम्हाला एक कॉन्टॅक्टही करू शकता, कार्डवर आमचा नंबर वगैरे सगळं दिलेलं आहे, ऍड्रेस दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करूनही येऊ शकता.
अदरवाईज तुम्हाला कॉन्टॅक्ट ही करून येऊ शकतो. हा, नंबर आहे. ओके. आणि दादा, जर आपल्याला ऑनलाईन पाहिजे नसेल, मे बी कोणाला इथे येणं पॉसिबल नाही.
हा हा, तर ते पण आहे ना, तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करू शकता की आम्हाला हे हे रिक्वायरमेंट आहे, तर आम्ही तुम्हाला त्यांचे फोटो, त्याचं प्राइस तुम्हाला पाठवून देऊ.
हा. अच्छा, शेअर करणार मग तुम्ही.
हा, ते आम्ही शेअर करणार. नंतर तुमचं जे फायनल ठरेल ते आपण पुढे डिलिव्हरीचा ऍड्रेस वगैरे कसं कुठे आहे ते आपण बघू आणि काही ना काही सेट करून तुम्हाला, तुम्ही नाही येऊ शकले तर आम्ही पोहोचू शकतो तुम्हाला तुमच्या इकडे.
ठीक आहे. डिलिव्हरी करू शकतो. ओके. आणि दुसरं गोष्ट म्हणजे हा जो शॉपचा टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत आहे आणि रविवारी बंद असतं. प्रत्येक जण मला विचारतात की चालू असेल का शॉप, तर नाही, हे रविवारी बंद असतं. तसंच व्हिडिओमध्ये मी ना कमी वेळात जास्ती भांडी दाखवण्याचा प्रयत्न केलाय. अजून तुम्ही माझ्या पाठी पाहणार तर बरीच भांडी आहे दादांच्या शॉपमध्ये. आपल्याला हे सर्व पाहण्यासाठी किंवा तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही प्रत्यक्षात इथे नक्की या. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशी सुंदर भांडी या शॉपमध्ये येऊन खरेदी करता येईल. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.